सर्वांना नमस्कार. सर्वांचं आजच्या ह्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. सकाळ सकाळची वेळ आहे बघा, वातावरण किती सुंदर झाले आज. आणि आपल्या घरी जर्मनीत थाटामाटात गणपती बाप्पा आलेले आहेत, पण त्या दिवशी काही व्लॉग शूट करायला मला वेळ नाही मिळाला. तर म्हटलं आज रविवार आहे, चला व्हिडिओ शूट करू तुमच्यासाठी. आणि आज मी बनवणार आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. म्हटलं गणपती बाप्पांसाठी नैवेद्य होऊन जाईल. आणि इथे बघा, आपल्या इंडियातून आलो तर सगळी कुंड्यातली झाडं सुकली होती, त्यामुळं मग मी मेथी बिया टाकलेल्या आहेत आता ह्याच्यात. बघू आल्या तर चांगलंच होईल. सकाळी माझी सगळी कामाची तयारी सुरू आहे. बाळ इथं खेळत आहे. इथं बघा, खाली फरशीवर काय काढलं होतं रे बाबू तू इथं?
डायनासोर.
डायनासोर काढला होता.
आता ती चमकाय लागलाय.
छान चमकतोय आणि काहीतरी क्रिएटिव्ह करत असतो. मागे त्याच्या आवटोला ट्रेन बांधली आहे. कशाने बांधली दाखव.
दोरीनं.
उठून दाखव की जरा आम्हाला कस.
मेटल दोरीनं.
मेटल दोरी ना.
ते फिट्ट बांधले मी असं.
ओके.
निघणार नाही त्यामुळे.
हां, <laughs> इथं आज अवंती तर सुट्टीचा दिवस म्हणलं की अवंती प्रत्युष भेटणार आहे की नाही?
अवंती येणार आहे आज.
सगळं आवरलं होतं हॉलमध्ये, तर परत प्रत्युषने तेवढाच राडा केलेला आहे, है ना? पुरणपोळी साठी इथं डाळ शिजायला टाकली आहे. म्हटलं वेळ होईल, त्यामुळं प्रत्युषसाठी इथं उपमा बनवावा. रवा भाजून घेतला आहे आणि इथं आत्ताच तूप बनवलेलं आहे. इथे उपमा करायला लागली आहे मी आणि बाळ इथं मला हेल्प करत आहे. प्रत्युषला मी काम दिलं आहे की ह्या ह्या कढीपत्त्यातून छान छान पानं काढ म्हणलं. करतोय का बाळा तू? मन लावून करतोय.
नाही टाकत मी. मी बघतोय. किती छान आहे.
इथं छान छान पानं त्यांनी काढलेत. बाबू, तू डबा भरून टाका.
हा, टाकणारच आहे मी. डबे मी इथं सगळी भरूनच ठेवणार आहे तुला.
ओके. इथे आता मी डाळ शिजून झाली आणि त्याला गुळाचा चटका देते. बाळाचं चालू आहे आपला खेळणं.
मम्मा, आता बघ किती वेळा.
इथं उपमा तयार झालाय.
अरे अरे, खूप झालं. आता फोर ठेव तुझ्या हातात आणि बाकीचे टाक.
कापूर घेताय का?
हा. एकच टाक.
माझ्याकडून चुकून
सुद्धा हे दोन गेले तरी.
गणपतीच्या आरतीची तयारी चालू आहे इथं. Pratyush, काय काय घेतलं तुम्ही?
कापूर घेतला.
हां.
गोंधळ लावला, हे केलं.
काय केलं?
वाव.
अगरबत्ती लावली.
अगरबत्ती लावली.
आता आरती करूया.
आता इथे भात लावला आहे, तोपर्यंत मी कोथिंबीरच्या वड्या करून घेते. आणि कोथिंबीरच्या वड्या मी ताटातच थापलेल्या आहेत. वरून तीळ टाकणार. ताटाला आधी तेल लावलं आणि हे सगळं पीठ मिक्स केलं. आणि इथं इडली पात्र ठेवलं आहे. खालचं पाणी पण गरम झालं आहे. चला आता झाल्यावर दाखवते. बघा इथं वड्या तयार आहेत. मी कट केल्या आणि उलथन्याने असं काढलं. योगेश त्यांना खायला पण दिलेत, मला पण घेते आता. फ्राय करून अजून छान लागतात आणि मला अशा पण आवडतात. तर तुम्ही व्हिडिओत पाहिलंच असेल, आज पोळ्या होत्या आणि पुरणपोळी बनवायची माझं खूप गडबड झाली आज, कारण पुरणपोळी, वड्या आणि सकाळचा आमचा नाश्ता, मग दुपारी Pratyushला झोपवायचं होतं, कारण आज अवंती वगैरे येणार होत्या. तर म्हटलं त्याला झोपवल्यानंतर आपण बाकीची कामं आवरावी, कारण संध्याकाळच्या आरतीची तयारी पण करायची होती. सकाळची आरती तर पाहिलंच आम्ही सकाळी केली होती. आणि त्या सगळ्या गडबडीच्या गोंधळात मी व्हिडिओ शूट करणं पुढं विसरून गेले. तर मग आज पुरणपोळी, कटाची आमटी, भात, आमटी, भजी, पापड असं सगळं केलं होतं. पण मग <laughs> मी परत एकदा सॉरी म्हणेल, ते सगळं शूट करायचं विसरून गेलं. आणि संध्याकाळची मग आम्ही आरती अवंती आल्यावर केली सगळ्यांनी मिळून तिच्या आजीच्या हस्ते, कारण आजी पण अवंतीच्या आता जाणार आहेत इंडियाला, त्या पण आल्या होत्या भेटायला. तर खूप छान दिवस गेला आमचा. सगळ्यांशी गप्पा मारल्या आणि ते दोघं इतके छान खेळतात, त्यामुळे त्या खेळण्याच्या नादात, आमच्या गप्पांच्या नादात ते आल्यानंतरचा परतचा व्हिडिओ पण राहिला. फक्त आरती करताना थोडंसं मी शूट केलं आहे, ते मी पुढे अटॅच करेन, तर तुम्ही बघा. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. कामनापूर्ती जय देव जय देव, रत्नखचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जैत मुकुट शोभतो बरा, रुंजुनती नूपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. तर काल मला माझ्या दीदीनं तिच्या घरच्या गौरी गणपतीचा व्हिडिओ पाठवला होता, तो सुद्धा पुढे मी अटॅच केला आहे, तो पण पहा. तिनं छान केलं आहे सगळं डेकोरेशन, साड्या छान नेसवल्या आहेत.